संपत्तीच्या वादाचे अनेक खटले न्यायालयात जातात हे आपल्याला माहिती आहे. पण आता सर्वोच्च न्यायालयात जे प्रकरण दाखल झालं त्यावरून मोठी चर्चा होते. कारण या खटल्यात संपत्तीवर दावा करायला पोटचं असं कुणीच नसल्यानं ज्यांनी संपत्तीवर दावा केलाय त्यांना ती संपत्ती का मिळू नये यावरून सर्वोच्च न्यायालयात चर्चा होऊन निकाल देण्यात आलाय. त्याचवेळी हिंदू धर्मातल्या कन्यादानाच्या परंपरेबाबतही सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वाची टिप्पणी केली आहे. काय आहे ही याचिका, पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयात एका संपत्तीच्या वादाचा खटला उभा राहिला. उत्तराधिकारी कायद्यानुसार वारसा संपत्तीचा अधिकार मिळावा यासाठी दोन वेगवेगळ्या याचिका दाखल झाल्या. यातल्या पहिल्या प्रकरणात एका युवा जोडप्याचा कोविड नाईन्टीन मुळे मृत्यू झाला. त्यानंतर पती आणि पत्नी यांच्या संपत्तीवर दोघांच्या आईनं दावा केला. पुरुषाच्या आईनं जोडप्याच्या संपत्तीवर त्यांचा पूर्ण अधिकार आहे असा दावा सांगितला, तर महिलेच्या आईनंही मुलीच्या संपत्तीत वाटा हवा असं म्हटलं. दुसऱ्या एका प्रकरणात जोडप्याच्या मृत्यूनंतर पुरुषाच्या बहिणीनं त्याच्या संपत्तीवर दावा केला. या जोडप्याला कुठलंही मूलबाळ नव्हतं, त्यामुळे ती संपत्ती आपल्याला मिळावी अशी मागणी या याचिकेत करण्यात आली. यावर वकिलांनी हा जनहित याचिकेचा विषय असून सुप्रीम कोर्टानं दखल घेण्याची आवश्यकता आहे असं म्हटलं होतं. पण या सुनावणीवेळी महत्त्वाचा प्रश्न उभा केला गेला, तो म्हणजे एखादी महिला विधवा असेल किंवा तिला मूल नसेल तर तिची संपत्ती कुणाकडे जाणार? तिच्या सासरचे लोक या संपत्तीवर दावा करू शकतात की माहेरचे लोक? या सुनावणीत चर्चा झाली ती हिंदू समाजातल्या परंपरा आणि कायद्यावर. सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणात दिलेल्या निकालावर मोठी चर्चा सुरू आहे. उत्तराधिकारी कायद्यानुसार वारसा संपत्तीचा अधिकार मिळवण्यावरून दाखल याचिकेवर सुप्रीम कोर्टानं महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं की हिंदू समाजात कन्यादानाची परंपरा आहे, ज्यात महिलेचं लग्नानंतर गोत्र बदललं जातं. यामुळं मूलबाळ नसलेल्या हिंदू महिलेच्या मृत्यूनंतर तिची संपत्ती तिच्या सासरच्यांना दिली जाणार, माहेरच्यांना मिळणार नाही. सर्वोच्च न्यायालयानं हा निकाल दिला. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि आर महादेवन यांच्या खंडपीठाकडे हे प्रकरण सुनावणीला आलं होतं. त्यावेळी काही कठीण प्रकरणांमधल्या कठोर तथ्यांच्या आधारे कायदा बदलता येत नाही, कारण यामुळे हिंदू सामाजिक रचनेचं नुकसान होऊ शकतं असं कोर्टानं म्हटलं. महिलेच्या मृत्यूनंतर हिंदू उत्तराधिकार कायद्याच्या कलम पंधरा आणि सोळावर केंद्रित याचिकांवर हे निरीक्षण नोंदवण्यात आलं. यानुसार जर एखाद्या महिलेचं मृत्यूपत्र न बनवता त्या महिलेचं निधन झालं असेल तर तिच्या संपत्तीवर पहिला अधिकार पती आणि मुलांचा असतो. मात्र पती आणि मुलबाळही नसेल तर या संपत्तीचा अधिकार पतीचे आई वडील किंवा भाऊ बहीण यांना मिळतो. खरं तर या याचिकेच्या माध्यमातून हिंदू उत्तराधिकारी कायदा एकोणीसशे छप्पन्नच्या कलम पंधरा एक ब याला आव्हान दिलं गेलं होतं. या कायद्याअंतर्गत जर एखादी विधवा आणि मूलबाळ नसलेली महिला मृत्यूपत्र न बनवता तिचं निधन झालं असेल तर तिच्या संपत्तीचा अधिकार सासरच्यांना मिळतो. या सुनावणीवेळी एकमेव महिला न्यायाधीश बी व्ही नागरत्ना यांनी काय म्हटलं ते पाहूया. त्या म्हणाल्या, आपल्या हिंदू समाजात ज्या प्रथा परंपरा आहेत त्या अपमानित करू नका. महिलांना निश्चितच त्यांचा अधिकार मिळणं गरजेचं आहे.
पण सामाजिक संरचना आणि महिलांच्या अधिकारात संतुलन असायला हवं. आमच्या निर्णयानं हजारो वर्ष सुरू असलेल्या परंपरेला छेद पडावा असं आम्हाला वाटत नाही, असंही न्यायाधीश नागरत्ना यांनी सांगितलं. त्या पुढे असंही म्हणाल्या की जेव्हा एखादी महिला लग्न करते तेव्हा कायद्यानुसार ती तिच्या पती, सासू सासरे, मुलं आणि तिच्या पतीच्या कुटुंबाची जबाबदारी असते. तिच्या पतीच्या मृत्यूनंतर ती इच्छापत्र करू शकते किंवा तिला हवं असल्यास पुनर्विवाह देखील करू शकते. जर एखाद्या महिलेला मुलं नसतील तर ती नेहमीच इच्छापत्र करू शकते. एक महिला तिच्या पालकांकडून किंवा भावंडांकडून पोटगी मागू शकत नाही. विवाह विधींमध्ये असं म्हटलंय की ती एका कुळातून दुसऱ्या कुळात जाते. ती तिच्या भावाविरुद्ध पोटगीचा अर्जही दाखल करू शकत नाही, असंही न्यायमूर्ती नागरत्ना यांनी यावेळी म्हटलं. यावेळी याचिकाकर्त्यांचं प्रतिनिधित्व करणारे ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी काय युक्तिवाद केला तोही पाहूया. ते म्हणाले, हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन्न मधील काही तरतुदी महिलांविरुद्ध भेदभाव करणाऱ्या आहेत. सिब्बल म्हणाले की केवळ परंपरांमुळे महिलांना समान वारसा हक्कांपासून वंचित ठेवता येणार नाही. तर केंद्र सरकारचं प्रतिनिधित्व करणारे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल के एम नटराज यांनी या कायद्याचा बचाव करताना म्हटलं की हा कायदा विचारपूर्वक तयार करण्यात आलाय. त्यांनी आरोप केला की याचिकाकर्ते सामाजिक रचना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतायत. एकंदरीत हिंदू उत्तराधिकार कायद्याच्या कलम पंधरा आणि सोळाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं, ज्यामध्ये मृत्यूपत्राशिवाय मृत्युमुखी पडणाऱ्या हिंदू महिलेच्या मालमत्तेचं हस्तांतरण करण्याची तरतूद आहे. कायद्याच्या कलम पंधरानुसार जेव्हा एखादी हिंदू महिला मृत्यूपत्र न देता मृत्युमुखी पडते तेव्हा तिची मालमत्ता तिच्या स्वतःच्या पालकांपूर्वी तिच्या पतीच्या वारसांकडे जाते, असाच निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. खंडपीठाच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.